काँग्रेसबाबतची. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये कोणतेही बदल होणार नाहीत, नाना पटोलेच प्रदेशाध्यक्ष राहणार, काँग्रेसचे प्रभारी Ramesh Chennithala यांनी ही माहिती दिलेली आहे. तर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये कोणतेही बदल होणार नाहीत, नाना पटोलेच प्रदेशाध्यक्ष राहणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रभारी Ramesh Chennithala यांनी ही माहिती दिली आहे. आणि याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्याहून रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, महाराष्ट्र काँग्रेसमध्ये कोणतेही बदल होणार नाहीयेत अशी माहिती आहे, सविस्तर तपशील.
अ, अगदी बरोबर आहे तेजस. खरं तर लोकसभेच्या निवडणुका संपल्यापासून जे आहे अशा प्रकारच्या चर्चा रंगू लागलेल्या होत्या, परंतु या चर्चेला जो आहे तो आता Ramesh Chennithala जे की काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत त्यांनी पूर्णविराम दिलेला पाहायला मिळतोय. खरं तर लोकसभाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये घवघवीत असं यश मिळालेलं आहे आणि हे यश विधानसभेमध्ये जर टिकवायचं असेल तर इथून पुढच्या काळामध्ये प्रदेशाध्यक्ष बदल्या बदलला तर मोठी रिस्क होऊ शकते. त्यामुळे सध्याच्या घडीला तरी अशा प्रकारचा कुठलाही निर्णय जो आहे तो काँग्रेसकडून घेऊ शकत नाही. त्यामुळे हायकमांडकडूनच जे आहे ते नाना पटोले यांच्या नावाला पसंती दिल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे या ज्या काही चर्चा गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष बदलायच्या चालू होत्या त्या चर्चांना कुठेतरी काँग्रेसच्या हायकमांडने जे आहे तो पूर्णविराम दिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुका देखील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वामध्ये ज्या आहेत त्या काँग्रेसकडून लढवल्या जातील अशा प्रकारचा सुतोवाच जो आहे तो आता काँग्रेसच्या हायकमांडकडून आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी विधानसभेच्या संपूर्ण निवडणुका ज्या आहेत त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना नाना पटोले यांच्या नेतृत्वामध्येच लढाव्या लागणार अशा प्रकारचं चित्र सध्या दिसतंय.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.